नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत गहू आणि गुळाच्या पुऱ्या, गोड पुऱ्या, जे तुम्ही प्रवासात और मुलांच्या शाळेच्या डब्यामध्ये देऊ शकता, नाश्त्यालाही खाऊ शकता. दहा ते पंधरा दिवस छान टिकतात ह्या पुऱ्या. अशा आपण बनवणार आहोत. चल चला तर मग बघूया आज व्हिडिओमध्ये. तर मी आता इथे दोन वाटी पाणी घेतलं आहे, त्याला उकळवलं, नंतर दीड वाटी गूळ घातला, त्यानंतर एक दीड चमचा तूप घातलं. याने पुऱ्या सॉफ्ट पण होतात आणि क्रंची असतात, खायला एकदम छान लागतात. हे पाणी जरा उकळून घ्यायचे, म्हणजे घट्ट, थोडंसं घट्ट करायचे, त्याने पीठ एकदम छान मळलं जातं आणि लाटलं जातं. यात पीठ मी ज्या वाटीने गूळ घेतलेला त्याच वाटीने चार ते पाच वाट्या पीठ घेतलेलं. चवीनुसार मीठ, पाणी थंड होऊन हे पीठ व्यवस्थित छान मळून घ्यायचं. चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं पीठ मळून झालं आहे. लाटायलाही एकदम सोप्या, पटकन होतात, उशीर लागत नाही. मुलांना आपण मध्ये मध्ये असं दिलं खायला की त्यांनाही छान वाटतं. आणि आठ दहा दिवसासाठी करून ठेवू शकतात. वीकमध्ये मग जसं नाश्त्याला किंवा टिफिनमध्ये पटकन देता येतात. याला लाटून घ्यायची, एक मोठीच चपाती बनवायची. एखाद्या डब्याने किंवा वाटीच्या मदतीने त्या कट करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या कट करायच्या, त्याच्याने पटकन होतात. मग घाई गडबडीच्या रुटीनमध्ये आपण ह्या पुऱ्या बनवून ठेवू शकतो आणि खाऊ शकतो. ट्रॅव्हलिंगमध्येही चांगला ऑप्शन आहे. बघू शकता सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. एका साईडला तेल गरम करत ठेवायचे, दुसऱ्या साईडला पटकन होणारी शेंगदाणे आणि तिळाची चटणी करूया. शेंगदाणे खरपूस भाजून घेतले, त्यानंतर तीळ भाजली. तीळ तळतळले की काढून घ्यायची, म्हणजे ती भाजून झालेली आहे असं होते. ही चटणी ही तुम्ही महिनाभर दोन महिने करून ठेवू देऊन मग खायला वापरू शकता. अजिबात खराब होत नाही, कोणत्याच क्लायमेटमध्ये नाही. खलबत्ता असेल तर खलबत्त्यात कुटा, जाड भरडी, नाहीतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवा. तिखट, लसूण, शेंगदाणे आणि तीळ बस. टूथपिकचा वापर इथं तळताना करतीये, कारण यामुळे जरा तेल पुऱ्या तेलकट कमी होतात. ते छान तळून घ्यायच्या.
छान फुगतात आणि चवीला एकदम छान खुसखुशीत लागतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या पुऱ्या अशाच तळून घ्यायच्या मीडियम फ्लेमवर. ज्या बायका बाहेरही काम करतात, घरी येऊनही काम करतात, मुलांना काय द्यायचं टिफिनमध्ये त्याचा खूप मोठा प्रश्न पडतो. मधूनमधून अशा पुऱ्या आधीच बनवून ठेवल्या आणि मग सकाळी नुसत्या डब्यामध्ये पॅक करून दिल्या चटणीसोबत, तर खूप इझी होतं. तर कुठल्याही आईला एकदम चटकन पटकन बनणारी अशी रेसिपी आहे, तर ती नक्की ट्राय करा ह्या पद्धतीने. मला नक्की कळवा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी. Thank you.